हो घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने इथं उपस्थित आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार बोरणारे सर, माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर, अभयदादा चिकटगावकर, प्रवीण पाटील चिखलीकर, भरतभाऊ कदम, PS Patil साहेब, मास्के सर, डॉक्टर ताजी, नारायण भाऊ तुपे, उत्तम काका निकम, RK Patil, सर्वच इथे उपस्थित आजूबाजूच्या गावातील आमचे सर्व शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, मी आपल्याला फक्त एवढंच विनंती करण्यासाठी इथं उभा आहे की आपला मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी मी आणि राजू पाटील साळुंके आपल्या मनोरगणातील पंचायत समितीचे उमेदवार आज इथे आलो आहोत. सरांच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये व तात्यांच्या माध्यमातून जी काही कामे झाली आहे ते PS Patil साहेबांनी आपल्याला सविस्तर अशी सांगितले आहे. तात्या आणि सर आपल्याला पुढील सविस्तर असं मार्गदर्शन करणारच आहे. मी परत एकदा आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की आमच्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जे काही आमच्याकडे कामं येतील ते प्रामाणिकपणे करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि या भागातील सर्व जे इच्छुक जिल्हा परिषदेसाठी उमेदवार होते त्यांनी फार मोठा मनाचा मोठेपणा दाखवून फार तन मन धनाने ते आमचं काम करत आहे, त्याबद्दल त्यांचे ऋण मी कधी फेडू शकत नाही. त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय.
सर्व महापुरुषांच्या चरणी आणि साधू संतांच्या चरणी नतमस्तक होऊन जिल्हा परिषद बोरसर गट आणि पंचायत समिती मनूरगण या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी प्रामुख्याने ज्यांची उपस्थिती आहे या तालुक्याचे माजी आमदार, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ सन्माननीय भाऊसाहेब तात्या चिकटगावकर यांचं आत्ताच या ठिकाणी खऱ्या अर्थाने आगमन झालं. ते अभयदादा चिकटगावकर, सन्माननीय चिखलीकरजी, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष नारायण भाऊ तुपे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख भरत पाटील कदम, तालुका प्रमुख PS Patil, या ठिकाणी खास करून प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित झालेले सन्माननीय आपले RK Patil, Bandu भाऊ, या ठिकाणी प्रामुख्याने हजर असलेले वेगवेगळ्या गावातून आलेले सर्व पदाधिकारी, राजूर असेल, सोनवाडी असेल, उंदीरवाडी असेल, या ठिकाणी आपलं राहेगाव असेल, उंदीरवाडी असेल, चारही गावातून आलेले सर्व आजी माजी सरपंच, सर्व पदाधिकारी, या ठिकाणी चिकटगावहून आलेले सन्माननीय उत्तम काका, त्यांच्यासोबत आलेले RK Patil, सर्व पदाधिकारी, गावाच्या वतीने किंवा या विभागाच्या वतीने ॲडव्होकेट शेलारजी आपल्या गावचे भूमिपुत्र यांनी या ठिकाणी प्रास्ताविक केलं आणि आमचे अशोक पाटील म्हस्के ज्यांनी तात्यासोबत अनेक वर्षे काम केलं त्यांनी आपल्या उमेदवाराला त्या ठिकाणी पाठिंबा दिला. मी खऱ्या अर्थाने त्यांचं मोठेपण समजून त्यांचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करीन. या ठिकाणी सर्व पदाधिकारी सर्वांचं नाव घेणं अपेक्षित आहे. डॉक्टर ताजीजी असतील, अच्युत काका आहे, कारभारी भाऊ आहे, आमचे एकनाथ भाऊ आहे, पांडुरंग भाऊ बोरकर आहे, शांताराम भाऊ आहे, शेजूळ पाटील आहे, बाळासाहेबजी आहे, बाळू भाऊ बडक या ठिकाणी आहे, बापूसाहेब आहे. सर्वांचं नाम उल्लेख करणे या ठिकाणी आवश्यक आहे सुदाम भाऊ, परंतु वेळ झाला. माझी गाडी आज जरा एक तास लेट चालली, शक्यतो गाडी लेट होत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी थोडी दिलगिरी व्यक्त करत असताना प्रामुख्याने या ठिकाणी सांगेल का जिल्हा परिषद मधून आपण या गटासाठी ज्यांना उमेदवारी दिली ते अजय पाटील चिकटगावकर यांना त्या ठिकाणी आपण उमेदवारी दिली आणि पंचायत समितीच्या गणामधून राजू पाटील साळुंके जे मनूरचे चेअरमन राहिले, सरपंच राहिले, त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली. आता वास्तविक पाहता उमेदवारी देत असताना खूप मोठं कोडं माझ्या समोर त्या ठिकाणी होतं, काय करावं काय करू नाही. या संपूर्ण सरकारचा जर विचार जर केला तर 30 कॅन्डिडेट आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी होते, 30 कॅन्डिडेट अच्युत काका, आणि 30 पैकी आपल्याला उमेदवारी 3च जणांना द्यायची आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थाने मी भरत पाटील कदम असेल, PS Patil Kadam असतील, तिकडं प्रभाकरजी जाधव असेल, यांना मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देईल का जेव्हा मी निर्णय घेतला आणि त्यांना काही गोष्टी मुद्दाम सांगितल्या त्या ठिकाणी मी का बाबा काही गोष्टी जरा आपण अडचणीच्या आहे आणि म्हणून मी तुम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी देऊ शकत नाही. 2च मिनिटामध्ये या दोघा तिघांनी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला आणि अजय पाटील चिकटगावकरची उमेदवारी आपण त्या ठिकाणी फायनल केली. खरं तर तात्या माझ्या दोन्ही विधानसभेच्या वेळेस 19 असू द्या, 24 असू द्या, या गावाने हे चारही गावं नाही तर हे 8 गावं इथून तिथून छोटे छोटे गावं बायगाव पर्यंत तर या सर्व गावांनी इतका मोठा पाठिंबा त्या ठिकाणी दिला का मला वाटतं प्रचाराला सुद्धा सुभाषदादा येण्याची गरज या भागामध्ये मला त्या ठिकाणी पडली नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा बऱ्याच गावाला जाणं झालं नाही. 218 गाव होते, त्यापैकी हे जे 8 गावं सांगितले मी, म्हणजे आपल्या सोनवाडी राजुऱ्यापासून तर डायरेक्ट आपल्या जांभरखेड्यापर्यंत या 8 गावाला काही ठिकाणी माझं जाणं झालं नाही, परंतु मोठ्या मनाने त्या ठिकाणी माझ्यावरती प्रेम केलं, भरोसा ठेवला आणि मतदान त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून मी आपल्या दोघांच्या वतीने, माझ्या वतीने, ताते बोलतील त्यांच्या वतीने विनंती करीन का ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीचे आम्ही जे उमेदवार त्या ठिकाणी दिले यांचं जामीन घेण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही आलो. का यांना निवडून द्या, आम्ही काम करू, तेही काम करतील. मी तालुक्यामध्ये काम करत असताना मला 6 वर्ष त्या ठिकाणी पूर्ण झाले, परंतु 6 वर्षामध्ये वेगवेगळ्या भागाचा जो विकास आहे तो विकास करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. सगळ्यात मोठं जर काम जर आपण त्या ठिकाणी जर केलं असेल तर रस्त्याचं जाळं विणण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलं. मनूर पासून तर सोनवाडीचा रस्ता, मनूर पासून सोनवाडीचा रस्ता, या ठिकाणी लासूर पासून धोंदलगावचा रस्ता समृद्धी महामार्गामध्ये खराब झाला, मी त्यांच्याकडून करून घेतला, परंतु बजेटमध्ये मनूर पासून सोनवाडीपर्यंत त्या ठिकाणी रस्त्याचं काम त्या ठिकाणी आपण केलं. जसं माझ्यापूर्वी या ठिकाणी वक्त्यांनी सांगितलं का एक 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 काम, आता सध्या 2-3 रस्त्याचं काम या पट्ट्यामध्ये या ठिकाणी तात्याची मुद्दाम एक आठवण करून देईल, ते त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख करते. मला आठवतं तात्या आमदार नसताना हे जे दोन्ही मोठे पूल या ठिकाणी झाले, हे पण आपल्याला कबूल करावं लागेल, है ना. आपल्या रायगावचा पूल असेल, आपल्या उंदरवाडी आणि भायगाव गंगाच्या मध्ये मोठा पूल असेल, हे दोन्ही पुलं देण्याचं काम त्या ठिकाणी सन्माननीय भाऊसाहेब तात्या चिकटगावकरांनी त्या ठिकाणी केलेलं आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी नाकारता येत नाही. आमदार या नात्याने प्रत्येकाच्या सुखात, प्रत्येकाच्या दुःखामध्ये आणि कायम संपर्कामध्ये, काम लहान असेल काम मोठं असेल ते काम करण्याची भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घेतली. मातोश्री पानंद रस्ते असू द्या, गाय गोठे असू द्या, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विहिरीचं काम असू द्या, ते करण्याची भूमिका मी माझ्या पद्धतीने जिथं जिथं मदत करता येईल ती मदतीची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी विनंती करणार आहे, चारी गावचे ग्रुप ग्रामपंचायत मधले सर्व नागरिक, आजी माजी सर्व पदाधिकारी, अजय पाटलाला जर आपण तुम्ही जर निवडून जर दिलं तर भविष्यामध्ये अजय पाटील नवीन चेहरा जरी असला परंतु एक अनुभवी चेहरा आपल्या समोर त्या ठिकाणी दिलेला आहे. तात्याच्या माध्यमातून, तात्याच्या आमदारकीच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करता आल्या.
त्यांच्या मातोश्री जेव्हा जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष होत्या त्यांच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याच गोष्टी शिकवण्यामध्ये त्यांच्या त्या ठिकाणी आल्या. म्हणजे अजय पाटील जर आपण जिल्हा परिषद मध्ये जर पाठवलं तर जिल्हा परिषद जे छोटे छोटे जे काम आहे, मग लाभाच्या योजना असू द्या, छोटे रस्ते असू द्या, हे रस्त्याचे काम असू द्या, हे निश्चित आपल्या गावापर्यंत त्या ठिकाणी अजय पाटलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी येतील असं मला त्या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून ते अनुभवी उमेदवार आहे, त्यांना आपण निवडून दिलं पाहिजे. आज समोरचं कुणी तर येईल, फक्त छाछू करेल आणि निघून जाईल. मी एवढीच विनंती करीन का ही गोष्ट प्रामुख्याने त्या ठिकाणी आपल्याला पाहण्याची गरज आहे का कोण कोणाचं जामीन घेण्यासाठी त्या ठिकाणी आलं हे महत्वाचं आहे, है ना. बाकीचं कुणी येतं जातं यावर मी टीका टिप्पणी करणार नाही कोणावरती, परंतु खऱ्या अर्थाने जर आपण अजय पाटलाला निवडून जर दिलं तर 5 वर्षे सतत संपर्क आणि 5 वर्षे सतत काम करणारा माणूस त्या ठिकाणी त्यांची जामीन त्या ठिकाणी आपण घेतोय. आणि या ठिकाणी अधिक वेळ न घेता मी फक्त एक उदाहरण देईन आणि आपलं मनोगत त्या ठिकाणी पूर्ण करीन. या भागाचा जो मेन विषय तात्या का शिवना टाकळी झाला 20-22 वर्ष झाली पाणी तुंबलेलं आहे. शिवना टाकळीचं पाणी पाथरी धोंदलगाव पर्यंत येतंय, परंतु आमच्या या पट्ट्यामध्ये छोट्या छोट्या चाऱ्या त्या ठिकाणी झाल्या नाही. आणि मला बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी सांगितलं, परंतु जोपर्यंत सत्ता त्या ठिकाणी मिळत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. 14 पासून आपण प्रयत्न करतोय का या शिवना टाकळीच्या प्रकल्पाला सुधारित मान्यता त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. 14 वर्ष म्हणजे त्या ठिकाणी 14 पासून 25 पर्यंत सुधारित प्रमा त्या ठिकाणी होऊ शकली नाही, परंतु शेवटी शेवटी आता तुमच्या लक्षात आलं असेल 460 कोटीची सुधारित प्रमा मिळाली आणि 140 कोटी रुपये आपल्याला मंजूर झाले. टेंडर निघालं, काम लवकरात लवकर त्या ठिकाणी चालू होणार आहे. म्हणजे शिवना टाकळीचा जो मोठा प्रोजेक्ट आपला आहे, आमच्या शेतीला त्या ठिकाणी पाणी मिळेल. आणि आजच्या या प्रसंगी अधिक वेळ घेणार नाही. तात्याला विनंती करतो का आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं, परंतु जसं माझ्यावरती आपण प्रेम करताय, मी दोन्ही निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी पाहिलं काय चांगलं या चारी गावामध्ये म्हणजे जे ग्रुप ग्रामपंचायत आहे अत्यंत चांगलं मतदान या चारी गावाने त्या ठिकाणी माझ्यासारख्याला केलं. प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये जाण्याचं त्या ठिकाणी काम करतोय. राजुऱ्याचा रस्ता तात्यांचा शेवट शेवट आणि माझी सुरुवात, हे राजुऱ्याचा रस्ता सुद्धा आपण त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि तात्या अजून आपल्या हातावरती 2 कोटी 85 लाख रुपये पडलेले आहे PWD ला.
2 कोटी 85, कारण ही रस्ता आपण नाबार्डमध्ये टाकला होता, पण 2 कोटी 85 लाख रुपये आजही मी रोडगे साहेबांना सांगितलं, म्हणलं आता परत एकदा सोनवाडी पासून सुरुवात करा, जो रस्ता खराब झालेला आहे तर आपल्या उंदीरवाडीपर्यंत तो रस्ता परत एकदा आम्हाला 3.5 मीटरचा त्या ठिकाणी करून द्या, 3.75चा करून द्या, कारण ते पैसे त्या ठिकाणी पडू नये. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करीन का या ठिकाणी अजय पाटील चिकटगावकर यांची जी निशाणी आहे ती धनुष्यबाण आहे आणि आमचे राजू पाटील साळुंके यांची निशाणी धनुष्यबाण आहे. 7 तारखेला आपण दोन्ही बटन दाबावं, नम्रपणाने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.